हतनूर धरण क्षेत्रात झालेल्या पावसामुळे धरण क्षेत्रात पाण्याची आवक वाढलेली आहे आणि त्यामुळे तापी नदीच्या दोन्ही तीरावरील नागरिकांना कळवण्यात येते की हतनूर धरणाचे एकेचाळीसपैकी दहा गेट दोन पूर्णांक शून्य मीटरने उघडलेले असून तापी नदीपात्रात सद्यस्थितीत अडतीस हजार आठशे त्रेचाळीस क्युसेक एवढा विसर्ग सुरू असून पुढील काही तासात साठ हजार ते सत्तर हजार क्युसेकपर्यंत विसर्ग हतनूर धरणातून जाण्याची शक्यता आहे. तरी नदीकाठच्या नागरिकांनी आवश्यक ती खबरदारी घ्यावी असे आवाहन कार्यकारी अभियंता, जळगाव पाटबंधारे विभाग आणि जिल्हा प्रशासन जळगाव यांच्या वतीनं करण्यात येत आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.